मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याची सांगता छत्रपती संभाजीनगरात झाली आरक्षण द्यायचं असेल तर जातीऐवजी आर्थिक कडकशांवर द्यावं असं राज ठाकरे म्हणाले झालेल्या सुपारी फेकण्याच्या घटनेवरून राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय मराठा आंदोलनाला अडून शरद पवार उद्धव ठाकरे राजकारण करतात असं राज ठाकरे यावेळी म्हणाले माझ्या नादी लागू नका माझ्याकडे विस्थापित आहेत असा इशारा देखील राज ठाकरे आताची साधी गोष्ट सांगतो हा माझा संपूर्ण दौरा या संपूर्ण दौऱ्यामध्ये जनांगी पाटलांचा काही संबंध नव्हता हो म्हणजे त्यांचा हो विषय पण नव्हता पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय आणि यातला अजून एक दुर्दैवाचा भाग या मराठवाड्यामधले काही पत्रकार या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून इन्वॉल्व्ह झालेले आहेत म्हणजे मला त्यांची नावही माहिती आहेत मला कळलं का ती योग्य ठिकाणी जातीलही त्याच्या इन्क्वायऱ्या सुरू पण होतील कोणाला पेवर ब्लॉकचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहेत कोणाला एमआयडीसी मध्ये जागा मिळाल्या आहेत कोणाला किती पैसे मिळाले आणि त्याच्यानंतर कशा गाड्या घेतल्या गेल्या आहेत कळलं का अशा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत म्हणजे मी ज्या वेळेला ह्याला होतो धाराशिवला होतो त्यावेळेला धाराशिवला मला काही लोक भेटायला तिकडे सगळे आले होते त्या लोकांना भडकवण्याचं काम काही पत्रकार तिकडे करत होते डी ज्या वेळेला त्याला सांगितलं की तुम्ही वरती या त्यावेळेला नाही नाही चला खालती चला खालती चला हे सांगणारे पत्रकार होते आणि मग त्याच्यातले कोण जण माझ्याबरोबर येणार आणि माझ्याबरोबर बोलणार आणि मग नाही नाही मग तिकडे मग पत्रकार आमच्या चॅनलचे तिथे माईक पाहिजेत वगैरे हे इथपर्यंत सगळं प्रकरण झालं त्यातले जे दोन जण होते ते पूर्वी पूर्वीचे समनतायत ते तर ते, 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 ते म्हणत होते की पूर्वीचे आम्ही शरद पवारांच्या जवळचे त्याचे फोटोही आहेत आता पूर्वीचे तुतारी बरोबर पूर्वीचे फोटो कसे असतात ते मला कळलेले नाही आणि उद्धव ठाकरे गटाचे तिथे अजून दोन जण होते परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना तिथे सर्किट हाऊसवरती एक कोणतरी दोन चार जण ओरडत होते त्यातला एक जो माणूस होता त्यांचा शरद पवार बरोबर आत्ताचा फोटो आहे काल जे झालं त्याच्यामध्ये था तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय लोकसभेचा जो निर्णय लागला त्या लोकसभेच्या निर्णयानंतर ह्यांना वाटलं की मराठवाड्यामध्ये आपल्याला मतदान झालं पहिली गोष्ट मला असं वाटतं शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरे दोघांनी समजून घ्यायला पाहिजे की ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधातलं मतदान होतं त्यांच्या प्रेमाखात मिळालेलं मतदान नव्हतं मी नेहमी सांगत आलो की विरोधी पक्ष कधी जिंकत नसतो सत्ताधारी हरत असतात <coughs> आणि त्याच्यामुळे ते जे अँटी वोट जी त्यांना मिळाली मुस्लिम समाजाने देशभर मोठ्या प्रमाणावरती जे अँटी मोदी वोटिंग केलं किंवा दलित बांधवांनी जे देशभर की संविधान बदलणार या सगळ्या गोष्टींसाठी आता संविधान बदलणार हे भाजपचाच माणूस बोलला होता ना इतर कोणी तरी ड्यू केलेलंच नव्हतं पण ते जे लोक भडकले होते ते मतदान या सगळ्या लोकांना झालं इथे त्यांना असं वाटतं की ते त्यांच्या प्रेमाखात झाले ते त्यांच्या ते प्रेमाखातर नाही झालंय आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेला देखील त्याच प्रकारची खेळी खेळावी ते ते आणि याच्यासाठी आता काल तो शिवसेनेचा तो जिल्हा प्रमुख ज्याला आमच्या पोराने मार मार मारला नशीब मध्ये पडले प्रश्न असा आहे तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा म्हणजे काय तर ह्याना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचे पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे मराठा बांधव असतील भगिनी असतील ओबीसी समाजातले बांधव असतील भगिनी असतील इतर समाजातले लोक असतील हे ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो हो हो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायची पाहिजे ते म्हणतात की मणिपूर होईल म्हणजे ह्याच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून ह्यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत